मित्रहो, परिच्छेद. चालू आर्थिक करासाठी तरतूद आणि विशेष राखीव निधी वर्ग करण्यापूर्वीचा नफा रुपये चार कोटींपेक्षा थोडासा अधिक होता. म्हणजेच गेल्या वर्षाच्या तुलनेत या बाबतीत या वर्षी लक्षणीय सुधारणा झाली आहे. मध्यम आणि मोठ्या प्रकल्पांना देण्यात येणाऱ्या मदतीतही या वर्षी वाढ झाली आहे. माझ्या गेल्या वर्षाच्या निवेदनात मी मुद्दल आणि व्याजाच्या वसुलीत सुधारणा होण्यासाठी करण्यात येणाऱ्या प्रयत्नांचा उल्लेख केला आहे. या वर्षी चालू थकबाकीच्या वसुलीच्या सुधारणा करण्यात येणाऱ्या प्रयत्नांचा उल्लेख केला होता. या वर्षी चालू थकबाकीच्या वसुलीच्या कामगिरीत महत्त्वपूर्ण सुधारणा घडून आली, ही समाधानाची बाब आहे. तरीही या बाबतीत करण्यासारखे बरेच आहे याची आम्हाला जाणीव आहे. राज्यातील औद्योगिक विकास राज्यातील विविध भागात अधिक प्र समप्रमाणात पसरावा, विशेषतः औद्योगिक वाढीच्या प्रक्रियेचा लवलेशही पूर्वी जेथे नव्हता अशा ठिकाणी उद्योग आकर्षिले जावेत, यासाठी दक्षतेने प्रयत्न करीत राहणे हे महामंडळाचे प्रमुख उद्दिष्टे आहे. गेल्या वीस वर्षांपेक्षाही अधिक काळात विकासाची क्षमता असलेल्या निवडक ठिकाणी पायाभूत औद्योगिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न केले. या प्रयत्नांबरोबरच उद्योजकांना अविकसित भागातील स्थानांची निवड करण्यासाठी उत्तेजन मिळावे म्हणून कर्जाच्या पुरवठ्याची आणि करात सवलत देण्याची योजना सुरू केली आहे. परिच्छेद. जग झपाट्याने बदलत आहे आणि आम्ही आमच्या मनोभूमिका, मार्ग त्यानुसार बदलू शकलो नाही तर भारतासारखा विशाल आणि भरपूर क्षमता असलेला देशही जागतिक अर्थकारणाच्या बाबतीत नगण्य बनण्याचा धोका आहे. तेव्हा नव्या बदलाला सामोरे जाण्यासाठी भारताला नेहमी तयार राहिले पाहिजे. इतर कोणत्याही देशाप्रमाणेच भारताच्याही काही खास समस्या आहेत यात शंका नाही. त्यासाठी प्रसंगोचित व आपल्या सामाजिक वातावरणाला सुसंगत असे उपाय आपल्याला शोधावे लागतील. या पार्श्वभूमीवर राज्यातील उत्पन्न आणि रोजगार यांची वाढ होण्यासाठी उपयुक्त ठरतील अशा खास कार्यक्षेत्रे कोणती याचा महामंडळ शोध घेत आहे. रोजगार आणि प्राप्ती यांची अत्यंत जलद वाढ होण्याकरिता मजबूत पाया तयार करण्यासाठी शेती आणि फळांच्या लागवडीमध्ये आधुनिक तंत्रांचा वापर करणे अगत्याचे आहे. परिच्छेद.
शेवटी संचालक मंडळ वेळोवेळी केलेल्या मार्गदर्शनाबद्दल शासनाचे आणि सातत्याने दिलेल्या मदतीकरिता औद्योगिक विकास बँकेचे कृतज्ञ असल्याचे मी नमूद करतो. तसेच भारतीय औद्योगिक पुनर्रचना बँक, सर्व व्यापारी बँक आणि इतर आर्थिक संस्था यांचे त्यांनी आमच्या प्रयत्नात सहकार दिल्याबद्दल मी आभार मानतो, ज्यांच्या सक्रिय सहभागाशिवाय महामंडळाला उद्योगांना प्रेरणा देण्याची आपुली मुख्य भूमिका परिणामकारकपणे निभावणे शक्य झाले नसते. त्या औद्योगिक विकास महामंडळ, राज्य विद्युत महामंडळ, राज्य वित्तीय महामंडळ इत्यादी संस्था तसेच आपल्या कार्यालयातील कर्मचारी यांचा मी अत्यंत आभारी आहे. स्टॉप.